सोमवारपासून कॅम्प परिसरातील विविध कॉन्व्हेंट शाळांनी प्रवेश अर्ज वितरणाला प्रारंभ केला असून आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी पालकांनी रविवारपासूनच रांगा लावल्या आहेत.
शाळेमध्ये प्रवेश मिळावा यासाठी पालकांची धडपड सुरू आहे. काल रात्रीपासूनच या ठिकाणी रांगा लागलेल्या असून आज प्रवेश अर्ज मिळणार आहे. तर आपण पाहू शकता इथं की मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहेत. तब्बल 12 ते 24 तास उलटून गेलेले आहेत. पालक या ठिकाणी प्रवेश अर्जासाठी प्रतीक्षा करताना दिसत आहेत.
हम 6:30 AM का है.
कब फॉर्म मिलने वाले हैं?
अभी मंडे को 12 o'clock से शुरू है, 2 o'clock PM तक.
फिर आपने इतनी जल्दी ही नंबर क्यों लगाया है?
क्योंकि फर्स्ट नंबर लगाया तो थोड़ा अच्छा है, फिर स्कूल भी अच्छा है, सब फैसिलिटी है, बच्चों की फ्यूचर भी अच्छा बनता है इधर आए तो.
कितने बजे आए सर?
अराउंड 12:30.
कब मिलने वाला है फॉर्म?
कल दोपहर 12 बजे मिलेंगे.
आपके लड़के का एडमिशन लेना है?
जी हाँ.
इतनी जल्दी ही आपने नंबर क्यों लगाया है?
ये स्कूल का फेमिलियरिटी ऐसा है, तो एप्लीकेशंस भी रिस्ट्रिक्टेड है.
अब रात भर आप यहीं रुकने वाले हैं?
हाँ, that is hope so. वही तो रुकना, वही करना पड़ेगा अभी.
या ठिकाणी आम्ही काल संध्याकाळपासून इथं साधारणपणे रात्री 10:30 वाजल्यापासून इथं रांकेमध्ये उभे आहे. पुढच्या फ्युचरसाठी म्हणजे पुढच्या भविष्यासाठी मुलाच्या इथं ॲडमिशनसाठी प्रयत्न करत आहेत. कारण एकदा ॲडमिशन झाले की 10वीपर्यंत सहजरीती तो एका शाळेमध्ये शिकता येईल त्याला, परत आम्हालासुद्धा कन्व्हिनियंट होईल.
मिरॅकल 5 ई बाईक 13हून अधिक वर्षे पारखलेली, किंमत रुपये 43,000 पासून सुरुवात, महिन्याच्या पेट्रोल इतका EMI.
Shriman enterprises, shop number 1, Kannada Bhavan, Shaikh hospital समोर, रामदेव हॉटेल नजीक, नेहरू नगर, बेळगाव. संपर्क 9449819932.
प्रत्येक पालकांना टोकन क्रमांक देऊन सोमवारी अर्ज वितरणाला प्रारंभ झाला. नामांकित शाळांनी आपल्या शालेय व्यवस्थापनानुसार प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक जाहीर केले असून त्यानुसार 3 दिवस अर्ज देण्यात येणार आहेत. यामुळे विविध शाळांचे अर्ज भरून आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित करण्यासाठी पालकांनी शाळा आवारात मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे.
मी पहाटे 4 वाजता आले आणि माझा फॉर्मचा नंबर आहे 106. पहाटे 4ला आले, एवढंच की हे ॲडमिशन मिळू दे मुलाचं म्हणून सकाळी आले.
त्यांनी म्हटले 12ला सुरू होतं आहे, पण अजूनही आता एक मला वाटतं 10-15 मिनिट तर लागणार सुरू व्हायला.
टोकन आपला कितवा नंबर आहे? टोकन क्रमांक
125th. हो.
आता इथं फॉर्म आता 12 वाजता देणार आहेत, त्यासाठी थांबलो आम्ही इथे सगळे. तर फारच ऊन झालेलं आहे, त्यामुळे त्रास होतोय, तरी पण पोरांच्यासाठी थांबावं लागतं इथे.
आप कहाँ से हैं?
कैंप से.
कब से आपने?
रात से नंबर लगाए हैं मैडम.
कितने बजे से आए हैं?
करीबन एक 10 बजे से आए हैं.
कितना नंबर है आपका?
86.
आपको टोकन वगैरह दिया है क्या?
हाँ, दिया है.
ಮುಂಜಾನೆ 5 ಗಂಟೆ ಬಂದು ನಂಬರ್ ಹಚ್ಚಿದ್ದೇವೆ, ಬಟ್ ಏನಾದರೂ ತೆಗೆದಿಲ್ಲ. 12 to 2 ಅಂದಿದ್ರು, ಬಟ್ ಆಲ್ರೆಡಿ ಈಗ 12:15 ಆಯಿತು. ಸೊ ಯಾವಾಗಿಂದ ವೇಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ಏನಾದರೂ ತೆಗೆದಿಲ್ಲ. ಅದೇ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ನಾವು.
मुलांच्या भवितव्यासाठी शाळा ही महत्त्वपूर्ण माध्यम ठरते. एलकेजी प्रवेश मिळाल्यानंतर दहावीपर्यंतचे शिक्षण एकाच शाळेत व्हावे व आपला पाल्य चांगला घडावा यासाठी नामांकित शाळेत प्रवेश घेण्याचा अट्टाहास पालकांतर्फे केला जातो. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.